कारण जी गोष्ट झाली नाही मी गेली दोन वर्ष भुजबळ साहेबांचे एकही स्टेटमेंट एक एक असं नाही नाही की मी मी बोलत त्यांचे सगळे अंगावर हो तो व्हिडिओ बघितला आणि मलाही थोडस वाईट वाटलं कारण मी आम्ही पहिल्यापासून सांगतोय संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे कुठल्याही जातीच्या विरोधात नाही लक्ष्मण आके साहेब तुम्ही जो पहिल्यापासून पवित्रा घेतलेला आहे मराठा समाजाला टार्गेट करायचं आणि मनोज जरांगी पाटील यांना टार्गेट करायचं साहेब तुम्ही हे आज बोलताय ना हा लढा आमचा गेल्या त्रेचाळीस वर्षापासून स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यांचं या यामध्ये ते हुतात्मे गेले त्यानंतर अण्णासाहेब जावळे पाटील गेले आणि बरेच यामध्ये लढ्यामध्ये वीरमरण आलं बऱ्याच जणांना आल बऱ्याच जणांनी आत्महत्या केल्या आमचं हेच सांगणं आहे आणि त्या लोकांकडे बघून जे गोरगरिबांचे आमचे पोरं उन्हात पडलेले आम्ही त्यांच्यासाठी लढतो आहे कुठल्याही जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नाही हे असंच असतं तुम्ही समाजाला टार्गेट केलं पण मराठा समाज तुम्हाला अजूनही तुमच्या विरोधात नाही तुम्ही ना धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी घ्या मराठा समाज पूर्ण तुमच्या ताकदीने पाठीशी उभा राहील फक्त आता आमच्या पदरात या आरक्षणाचं दान टाकण्यासाठी तुम्हाला कळकळीची विनंती साहेब तुम्ही आम्हाला विरोध करू नका आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात नाही तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाजूने उभे राहा तुमचा धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणासाठी मनोज जरंगे पाटील नेहमी सांगतात की मी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या पाठीशी आहे मुस्लिम आरक्षणाचे पाठीशी आहे मराठे फक्त स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतात कुठल्याही जातीच्या नाही आणि हे जे तुम्हाला आज तुम्ही जे वक्तव्य केलं तुम्हाला अनावर झाले की मला कुणीच बोलत नाही असंच असतं सुख केस साथी दुख में ना कोई हे म्हणजे जेव्हा तुमचा चांग चालतीचा काळ असतो किंवा व्हायरलचा कंटेंट असतो लोक तुमच्याकडून घेतात आणि जेव्हा विरोध करायचा हे असे काहीतरी व्हिडिओ आता तुम्ही जे म्हणताय की तो ए आयचा व्हिडिओ असू शकतो असं तर त्याचं नक्कीच तुम्ही ते एखाद्या लॅबमध्ये त्याला चौकशी करण्यासाठी पाठवा आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा आणि लोक उघडे पाडा हे तुम्ही करायला पाहिजे मराठा समाज तुम्ही जर आताही आमची सत्तावीस ऑगस्ट ची चलो मुंबईची तयारी चालू आहे आताही तुम्ही जाहीर पत्रकार परिषद घेऊन सांगा मराठा समाज पूर्ण ताकदीने साहेब तुमच्या धनगर आरक्षणाच्या आणि तुमच्या बाजूने उभं राहील काही मराठा समाजातील बांधव की आम्हाला आता सर्टिफिकेट मिळाले आहेत आमच्या नोंदी मिळाल्या आहेत त्याबरोबर आज काही एक नवीन न्यूज आली होती की आमचे व्हॅलिडिटी चे देखील काम झाले आम्ही पण ओबीसी आहोत तर ओबीसी या नात्याने काय सांगा अठ्ठावन्न लाख कुणबीच्या नोंदी सापडल्या जरांगे पाटील नेहमी सांगतात आणि जवळजवळ दोन ते ती तीन कोटी लोकांना याचा फायदा झाला आज आपण मुंबईच्या दौऱ्यावर होतो मुंबईच्या मुंबईलाच मला फोन आला एका बांधवांनी सांगितलं की आमच्या एक्केचाळीस जणांच्या कुणबीच्या नोंदी व्हॅलिड झाल्या ह्या फक्त जरांगे पाटलांच्या माध्यमातून झाल्या पण जरांगे पाटील यांच्याकडे फोन नाही आम्हाला त्यांना ही खुशखबर सांगता येत नाही तर तुम्ही त्यांचे दूत म्हणून दादाला हे कळवा आणि माझ्या अंगाला अक्षरशः काटे येतात साहेब म्हणजे आम्ही जेव्हा गावखेड्यात जातो प्रत्येक गावागावात जातो आणि जे लोक मग ते जसे एम बी कोणाचा एम बी बी एसला ला नंबर लागला कोणी आय एस ला कोणी नोकऱ्यांना लागलं हे जेव्हा आम्ही बघतो ना तर त्यावेळेला असे रोमांच खरे खरे ख खर, आमच्या चे आमच्या अंगावर रोमांच उठतात आणि खरंच म्हणतो ते सगळं जेव्हा आमचा इतिहास हा मराठा आरक्षणाचा लिहिला जाईल त्यावेळेला आम्हाला एक सैनिक हे आमच्या बापजादे लढले आणि अभिमानाने ते सांगतील आमचे बापजादे या लढ्यात होते आणि त्याच्यासाठी सांगतो बांधवांनो या लढ्यामध्ये या इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी सहाच्या सहा कोटी मराठ्यांनी मुंबईला चाला आपण सरकारच्या विरोधात नाही कुठल्या जातीच्या विरोधात नाही तर हाके ज्या हाकेंच्या विरोधात नाही कसं असतं आता त्यांना त्यांनी हा पवित्रा घेतलेला होता त्यांना घ्यायला लावला का काय मला नाही माहिती आहे का, का। त्यांच्या आमचा विरोध आमचा विरोध काय आहे मराठा समाजाला विरोध करू नका जरांगे पाटलाला करू नका जरांगे पाटला सारखा निस्वार्थ व्यक्ती आम्हाला कित्येक दशकानंतर भेटलेला आहे त्यामुळे आम्ही मनोज जरांगे पाटील यांचीच बाजू घेणार आम्ही कुठल्याही नेत्याला टार्गेट करत नाही एवढं आहे आम्ही हके साहेबांनाही विरोध केला कधी की ते उगं विनाकारण जरांगी पाटलाला खालच्या पातळीला बोलत होते म्हणून आम्ही विरोध केला आमचा विरोध तुमच्या त्या वक्तव्याला आहे माणसाला नाही जातीला नाही पक्षाला नाही कुणालाच विरोध नाही आज देवेंद्र फडणवीस साहेब जरी मुख्यमंत्री असले तर आमचा सा फडणवीस साहेबांना विरोध नाही आमचा सरकारला विरोध आहे आम्ही नेहमी म्हणतो बा सरकारने आमची फसवणूक केली आम्ही असं नाही म्हणत फडणवीस साहेबांनी केली त्यामुळे आमचा हा बी संदेश आहे ज्या कोणाचं बी सरकार असतं आता शरद पवार साहेबांचं ना आपला उद्धव ठाकरे साहेबांचं बी सरकार असतं तर हाच विरोध झाला असता कुठलंही पक्ष कुठलंही सरकार जरी आलं तर ते फक्त शोकांतिका एवढी आहे आमचे आमचे आमदार ते गेले असते आमचे वाघ गेले असते ना तर यांना नाकिनो आणले असतं आज सत्तावीस ऑगस्ट दोन तीन दिवसात येऊन ठेपलेली तरी सरकार कुठली हालचाल करत नाही ही पिळवणूक करते सरकार अंतच पाहते त्यामुळे प्रत्येक मराठा गावखेड्यातून त्यांनी ठरवलेलं आहे की आपली आपली गाडी घ्यायची मनोज जारांगी पाटील यांच्या पाठीशी जायचं आहे आणि आम्ही आपण आता पूर्ण दौरा केला जो रूट ना आपण जाणार आहे त्या त्या ठिकाणी पाहिलं प्रत्येक माणूस म्हणतो आम्ही गावागावातून भाकरी आणि चटण्या भाकरी घेऊन येणार आणि तुम्हाला खाऊ घालणार तर बांधवांना तुम्ही कशाची तमा बाळगू नका पूर्ण प्रत्येक प्रत्येक बाजूला खिंडाडून धरण्यात आलेले फक्त सहा कोटी मराठेच मुंबईला येत नाहीये मुस्लिम दलित धनगर बंजारा आदिवासी अठरा पगड जाती ओबीसी सगळे आपल्यात पाठीशी माळी समाज आहे वंजारी समाज आहे सर्व जाती धर्माचे फक्त हे दोन तीन नेते जे आपल्या आपल्यामध्ये जातीमध्ये भांडणं लावते त्यांना त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि सामाजिक टिकण्यासाठी सगळ्यांनी चलो मुंबईला या